नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चार March दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक कमी, जवळपास ज्या पिकअपच्या चार ते साडेचार लाईनी राहायच्या त्या आज तीन वचे, तीन पण पूर्ण नाही, बघू शकता तुम्ही. आणि ट्रॅक्टरच्या लाईनी त्याचा अठरा ते वीस लाईनीची आवक आहे. बघू सरासरी पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, बियाण्यानुसार बाजारभाव बघायला मिळेल ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार उन्हाळा, लाल, गावठी सगळे बाजारभाव बघायला मिळेल. गोल्टी सगळे बाजारभाव. पहिलाच ट्रॅक्टर आहे गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. किती गेली हो दादा गोल्टी? एक एक हजार अकरा रुपये. कुठली गोल्टी? सावरगावची गोल्टी. ठीक. कुठली? सोळाशे बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, गोल्ट आहे सोळाशे बावन्न. कुठली दादा? सुपर रेड कलर मध्ये गुलाबी कलर मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे क्वालिटी मध्ये, रेड कलर. काय बघायला हो काका? एकवीसशे पाच, पाचच ना? Two thousand one hundred five rupees. Quality बघू शकता. कुठला आहे कांदा? शिंदवड. दोन हजार पंचावन्न रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे. दोन हजार पंचावन्न, two thousand five fifty five rupees. ठीक. कमी गेला का? काल किती गेला होता? एकवीसशे पंचावन्न रुपये, शंभरचा फरक पडला. ठीक. उन्हाळा कांदा आहे एकोणावीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता, ताजा आहे. शेतकरी नाही का? ठीक आहे, मला वाटलं तुमचाच आहे का दादा? लालचाच आहे. ठीक आहे. काय बघायला? एकोणावीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. ठीक. बाराशे पंचवीस रुपये. रिजेक्शन आहे का? ठीक. पावली दोन हजार मीडियम साईज मध्ये दोन हजार त्रेपन्न, two thousand fifty three rupees. कुठला आहे कांदा? लोखंडवाडी, तालुका चांदवड, दिंडोरी. ठीक. एकवीसशे सहासष्ट रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? खडक माळेगावचा कांदा आहे. ठीक. तुमचा आहे का? नाही ना. किती गेला माऊली हा? दोन हजार एकोणचाळीस रुपये, two thousand thirty nine rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? सावरगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. किती झाला दादा? ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. किती? एकवीसशे सहासष्ट रुपये रेड कलर मध्ये ताजा कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? रायपूर बटाणा. बियाणं कोणतं आहे? येलोरा. किती गेला दादा? दोन हजार पस्तीस रुपये ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, two thousand thirty five rupees. किती गेला दादा? बोला ना भाव, सांगा ना. एकवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? रेडगावचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणे. ठीक आहे. एकवीसशे पं पंचवीसच ना? ठीक. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची.
एकवीसशे रुपये झाले. Two thousand one hundred red कलरमध्ये पन्नास प्लस साईज आहे. रेड कलर कुठला आला कांदा? खडक वजरचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती. किती गेला? सोळाशे ब्याण्णव रुपये. रेड आहे, लाल आहे का उन्हाळे? लाल आहे का? मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. काय बियाण्यात का पाणी जास्त झालं?
ते पाणी जास्त झालं.
पाणी जास्त झालं. कुठला आहे कांदा? सावरगाव. दादा, गोल्टा काय गेला?
सतराशे एकसष्ट.
सतराशे एकसष्ट रुपये जाईल गोल्टा. कुठला आहे गोल्टा? चिंचखेड. गेला एकवीसशे पाच रुपये. रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा?
जोपूर चांदवड.
झोपूर चांदवड. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती बियाणे. ठीक, ओके. किती गेला दादा? मीडियम साईज मध्ये रेड कलर क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. दोन हजार पंच्याण्णव रुपये. एकवीसशेला पाच रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? शेलूपुरीचा. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता. गरवाचं आहे का? ठीक आहे. अठराशे अकरा रुपये आहे. ओलसर कांदा आहे ताजा. कुठला आहे दादा कांदा? चिंचखेडचा आहे. आपला आहे का? चालेल. बावीसशे नव्याण्णव, तेवीसशे जा. हा, एकवीस नव्याण्णव, बावीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
भाटगाव, भाटगाव.
भाटगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. बोला काय ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज किती गेला काका? अठरा एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. अठराशे एक्क्याण्णव, one thousand eight hundred ninety one rupees average माल आहे मीडियम साईज मध्ये. असं कधी चालू आहे?
चालू राहिला लई बॉस.
किती राहील तरी साधारणतः?
सोपत नाही, आले.
हा ना?
जॉईंट.
हा का?
काय?
कुठला आहे आपला कांदा? कुठला आहे?
वडळे बोईल.
कधी चालू होईल साधारणतः?
आता गेले आठ दहा दहा दिवसामध्ये.
आठ दहा दिवसात चालू होऊन जाईल. ठीक. काय वाटतं, मार्केट टिकल का यावर्षी? टिकलच पाहिजे.
एवढं जाईल आपलं, काय अडचण नाही. दोन हजार इकडे तरी आपलं काम आहे.
ओके, चालेल. ठीक आहे, धन्यवाद. किती गेला माऊल्या? दोन हजार चोपन्न जाईल. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आला कांदा? वडनेर. किती गेला शिंदवडकर? एकवीसशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांदा. कुठला आहे आपला? बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक. दोन हजार दोन रुपये ॲव्हरेज माल एक ताजा कांदा आहे. कुठला आला कांदा? एक रुपयाचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. एकवीसशे पंधरा रुपये. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. कुठला कांदा? सिंधुवाड. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल. किती गेला? एकोणावीस चाळीस. कुठला कांदा? दोन हजार बावन्न रुपये जायले. ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? सिंदवडचा. बियाणं कोणतं आहे आपलं? येलोराचं. ठीक, घरगुती. ठीक. काय बघले दादा? दोन हजार रुपये झालं. टू थाउजंड रुपीज. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? कांदा सावरगाव. किती झाला हो काका? रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस आहे.
तेवीसशे सत्तावीस रुपये. कुठला आहे कांदा? बोरांचा कांदा. बियाणं कोणतं काका? घरगुती बियाणे. ठीक. दोन हजार सत्तर रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? दोन गावांचा आहे. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणे. ठीक. पिकअपच्या दुसऱ्या लाईनीपासून सुरुवात करतोय मित्रांनो. क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. सुपर रेड कलर आणि गावठी लाल सगळे बाजारभाव बघायला मिळतील. हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस आहे. किती झाला दादा? बावीसशे एकावन्न. कुठला आहे कांदा? शिंद्याचा कांदा आहे, बावीसशे एकावन्न रुपये रेड कलर मध्ये. काय बघायला? दोन हजार पंचावन्न रुपये. दोन उन्हाळा कांदा आहे, दोन हजार पंचावन्न, two thousand five fifty five rupees. Quality बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? वडाळीचा. बियाणं कोणतं आहे उन्हाळ्याचं? घरगुती बियाणं. गोल्टी किती गेली हो दादा? सतराशे अकराशे रुपये. कुठली गोल्टी? हा, भुत्याण्याची. किती गेला माऊली हा? दोन हजार. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. लालच आहे ना? कुठला आहे कांदा? मालसाण्याचा आहे. काय बघेल दादा? दोन हजार ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? नांदूर कान मंडळाचा आहे. ठीक. हॅलो काका, काय बघेल? दोन हजार साठ रुपये. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे, दोन हजार साठ, मीडियम साईज मध्ये रेड कलर. हा दोन हजार सत्तर रुपये जाईल, रेड कलर मध्येच आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? चांदवडचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. किती गेला माऊली? दोन हजार सत्तरच जाईल. आपण क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? भुत्याण्याचा कांदा आहे. ठीक. अकराशे. कुठली गोल्टी? वडाळीची. ठीक. एकवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? शिंद्याचा कांदा आहे, टू थाउजंड वन हंड्रेड, एकवीसशे रुपये. किती गेला दादा? एकोणावीसशे रुपये जाईल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा?
सारखेड.
आसरखेड. काय बघायला काका?
बारा एक्कावन्न.
बाराशे एक्कावन्न रुपये रेड कलर गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली गोल्टी?
बोते ना.
भुत्याण्याचे. कांदे संपले काय अजून?
आहे ना.
आहे का? लालचीच गोल्टी. क्वालिटी बघू शकता. काय बघेली? अकराशे. सुपर साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. साठ प्लस साईज आहे. किती गेला दादा?
चोवीसशे नव्वद.
चोवीस नव्वद. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे, चोवीसशे नव्वद, two thousand four hundred ninety rupees. Powder मारेल होती गेला?
हा, पावडर मार.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
विकत घ्यायला होतो रो.
विकत गेलो होतं. पुण्यातलं का घरगुती गेलो होतं?
नाही नाही, घरगुतीच होतो.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. उन्हाळे गाव हा? उन्हाळे गावठी.
उन्हाळा नाही, हे पण बियाणं फास घातलं.
बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
येलोराचं बियाणं होतं. ठीक आहे. काय भाव गेला?
अठरा चाळीस.
अठराशे चाळीस रुपये. ठीक. किती गेला मग?
दोन हजार सत्तर.
दोन हजार सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा कांदा आहे, दोन हजार सत्तर. क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. दादा हा दोन हजार पंचवीस रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? उर्दू बघायला काका.
एकवीसशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्येच, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? वडाळीचा. उन्हाळे का? काय बघायला उन्हाळ फुकट दिला.
ते पुढे नाही चालू.
किती गेला? किती गेला मालक बोला?
बावीसशे पंच
बावीसशे पंचावन्न रुपये जाईल. उन्हाळ कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? कान मंडळाचा आहे. ठीक. एकवीसशे पंच्याहत्तर रुपये. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ठीक. किती गेला? बावीसशे, two thousand two hundred. Quality बघू शकता, पंचावन्न प्लस साईज, रेड कलर मध्ये. कुठला आहे काका कांदा?
तळवाडे.
तळवाड्याचं. बियाणं कोणतं आहे?
चायना.
डबल पत्ती. ठीक.
एकोणावीसशे.
एकोणावीसशे पुरा एकोणावीसशे गेला का?
एकोणावीसशे बारा.
एकोणावीसशे बारा रुपये जाईल मीडियम साईज मध्ये, रेड कलर. कुठला आहे कांदा?
शिंद.
शिंद. काय भाव गेले सांगा?
दोन हजार आहे.
दोन हजार ऐंशी रुपये जाईल रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
हरसूल, तालुका चांदवड.
चांदवडचा आहे. बियाणं कोणतं आहे?
हे घरगुतीच आहे.
घरगुती बियाणं. कांदे किती अजून?
हा, भरपूर आहे.
भरपूर कांदा आहे. ठीक.
बाकीच्या पण गावात काहीच नाही.
हा ना, म्हणजे शेव शेवटच आले लाल कांदे जवळपास. ठीक, चला चला, धन्यवाद. काय गेला वा? अठराशे सतराशे नव्वद रुपये जायले मीडियम साईज मध्ये. उन्हाळे का लालचाच? लालचाच. कुठला आहे कांदा? किती गेला माऊल्या? बावीसशे अकरा रुपये रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस आहे. कुठला आहे दादा कांदा? गणूरचा कांदा आहे, बावीसशे अकरा रुपये. बियाणं कोणते सांगता येईल का? चायना. काका अठराशे रुपये जायले, रेड कलर मध्येच आहे. लालच कांदा आहे ना का उन्हाळे?
शेतकरी भवन येथे किसान थाळी सुरुवात थाळीचा लाभ घ्यावा.
ठीक ठीक आहे. नऊशे का हजार रुपये जायले. उन्हाळ्याची का लालची? दोन्ही मिक्स. सुपर डार्क कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली आज? चोवीसशे. कातरणी डबल पत्ती. ठीक आहे, चोवीसशे, टू थाउजंड फोर हंड्रेड. कातरणीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काका किती गेला आज? ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता. किती झाला आज?
आज दोन हजार पस्तीस झाला.
दोन हजार पस्तीस रुपये. ठीक.
हा हा, आता हे ना पुढेच आहे आता.
बियाणं बदललं का? कोणतं बियाणं आहे आज? पुण्यातलं साधं आहे का?
साधं आहे, साधं आहे.
ठीक आहे, चालेल चालेल.
फसवलं पुढे वाल्या नाही आम्हाला.
कोणतं होतं बियाणं?
येरोला गेलो होतं ना मग तरी फसवलं ते काय.
येलोराच आहे. ठीक. मग आपलं आपलंच वापरलं असतं नारळी.
आता पण कमी पडलं होतं ना, मग लावायला ते पुरे करावं लागतं ना वावरं.
हा, बर बर, ठीक. बोल्या चोवीसशे त्रेपन्न रुपये. कातरणीचाच कांदा आहे. डबल पत्ती का नारळी? नारळीचा आहे. ठीक आहे, चोवीसशे त्रेपन्न.
एकवीस पंच्याऐंशी.
एकवीसशे पंच्याऐंशी रुपये.
पंच्याऐंशी.
कुठला आहे कांदा? कातरणीचाच आहे. डबल पत्ती का नारळी?
डबल पत्ती.
ठीक.
आठशे एक रुपये. कुठली खात? गावातली. किती झाला हो दादा? तेवीसशे बारा रुपये. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस आहे, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? विसापूर. डबल पत्ती.
डबल.
ठीक आहे, विसापूरचा कांदा आहे. किती गेला हो काका? मीडियम साईज मध्येच रेड कलर. एकवीस नव्वद. कुठला आहे कांदा? विसापूरचाच आहे. ठीक आहे, विसापूरचाच आहे. एकवीसशे नव्वद रुपये, बावीसशे दहा रुपये कमी राहिले. बियाणं कोणतं आहे?
हे चाय नाही ना.
चायनाचं. किती गेला दादा?
दोन हजार एकावन्न.
दोन हजार एकावन्न रुपये. कुठला आहे दादा कांदा? शेलूचा कांदा आहे ताजा. पावडर मारेल गेला? ठीक. एकोणावीसशे पंचवीस. ठीक, एकोणावीसशे चाळीस रुपये. कुठला कांदा?
विसापूर.
विसापूरचा आहे. ठीक, एकोणावीसशे चाळीस रुपये. मग तुम्हाला येते उन्हाळ उन्हाळ कांदा एकवीसशे बारा रुपये.
एकवीसशे बारा.
क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा?
वडाळी भोई.
वडाळीचं बियाणं कोणतं होते?
येलोरा.
येलोराचं बियाणं एकवीसशे चाळीस रुपये. ठीक. उन्हाळ कांदा दोन हजार रुपये गेला. हा उन्हाळ कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? चोपूळ चांदवड. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास दोन हजार प्लस आणि पंचवीसशेपर्यंत हायेस्ट आपल्याला पंचवीसशे साडे पंचवीसशेपर्यंत हायेस्ट बघायला मिळाला. सरासरी कांदा बाजारभाव आजची चालू आहे दोन हजार ते बावीसशे रुपयेपर्यंत सरासरी. गोल्टीचा विचार करता मित्रांनो, गोल्टी चालू आहे सुपर क्वालिटी गोल्टी जी पंधराशे प्लस जाऊ राहिली, सोळाशे सतराशे. काही गोल्टा आहे, गोल्टा साईज कांदा आहे रेड कलरमध्ये, तर दोन हजारपर्यंत जाऊ राहिला. खादीचा विचार करता सातशे आठशे हजार रुपयेपर्यंत खाद चालू आहे मित्रांनो. कांदे काढताना कोणत्याही प्रकारचे काही करू नका. कवळे काचे कांदे काढून आपलं नुकसान नका करून घेऊ मित्रांनो. कांद्याचं व्यवस्थितपणे दिवस पूर्ण झाल्यावर काढा. आहे सरासरी मार्केट गर्दी मापात राहिली तर मार्केट पण टिकून राहील. धन्यवाद.